नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, सध्या चैत्र नवरात्री चालू आहे आणि आज चैत्र नवरात्रीचा सप्तमीचा दिवस आहे. जर का आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी काही उपाय करायचे असतील तर बघा, आपल्याला ह्या चैत्र नवरात्रीमध्ये रामनवमीपर्यंत तुम्ही केव्हाही तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या सौभाग्यासाठी तुम्ही एका स्त्रीचा मान सन्मान करायचा आहे. बघा, तुम्हाला या नवरात्रीमध्ये केव्हाही एका स्त्रीचा, एका सौभाग्यवती स्त्रीचा मान सन्मान करायचा आहे. तो कसा करायचा, किती स्त्रियांचा करायचा, स्त्रिया कोणत्या असाव्या, मान सन्मान कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तुम्हाला जर का माझी व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र नवरात्र ही सध्या चालू आहे आणि जशी आपली शारदीय नवरात्र असते तेवढेच महत्त्व या चैत्र नवरात्रीला असते. आपण जरी आपल्या घरामध्ये या नवरात्रीमध्ये घट बसवत नसेल किंवा अखंड दिवा लावत नसेल तरी देखील आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये माता दुर्गा देवीच्या सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा तुम्ही दररोज अगदी पाच मिनिटं एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकतात. दुर्गा सप्तशतीची तुम्ही पाठ करू शकतात. बघा, आज सप्तमीचा दिवस आहे. तुमच्याकडे सप्तमी, अष्टमी, नवमी तीन दिवस अजूनही बाकी आहे. तुम्ही कुलस्वामिनीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही या सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे एका सौभाग्यवतीची तुम्ही ओटी भरू शकता, तिचा मान सन्मान तुम्ही करू शकतात. यामुळे आपलं आपलं सौभाग्य हे टिकून राहतं, आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळतं. यामुळे माता लक्ष्मी, माता दुर्गादेवी, आपली कुलस्वामिनी हिचे आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतात. तर बघा, ओटी कशी भरायची किंवा मान सन्मान कसा करायचा, तर तुम्ही या दिवसात कधीही मान सन्मान करू शकतात किंवा तुम्ही अष्टमीला करू शकतात, नवमीला देखील करू शकतात. मान सन्मान करण्यासाठी तुम्ही एका स्त्रीला बोलावू शकतात, पाच स्त्रियांना बोलावू शकतात, सात स्त्रियांना, नऊ स्त्रियांना तुमच्या यथाशक्तीने तुम्ही बोलावू शकतात. अगदी तुम्हाला एक महिला जरी मिळाली तरी चालेल, परंतु ती सौभाग्यवती महिला असावी. मग ती तुमच्या घरातली असू द्या, शेजारची असू द्या, रिलेटिव्हमध्ये असू द्या, मैत्रीण असू द्या. बघा, कोणत्याही स्त्रीला तुम्ही घरी बोलावू शकतात. तिला देवी स्वरूप समजून, तिला लक्ष्मी स्वरूप समजून तिचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे. तिला घरी बोलवल्यानंतर तिला हळदी कुंकू लावायचं, शक्य झाल्यास पाय धुवा किंवा नाही धुतले तरी चालेल, तिला हळदी कुंकू लावा, तिची ओटी भरा. ओटी भरण्यासाठी तुम्ही साडी घेऊ शकतात, ब्लाऊज पीस घेऊ शकतात, अगदी नुसत्या खणा नारळाने देखील तुम्ही ओटी भरू शकतात. अगदी नुसतं ब्लाऊज पीस घेतलं तरी चालेल. त्यावर एक नारळ ठेवा, त्यावर एक पावशेर एक तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर आपल्याला सौभाग्य अलंकाराच्या वस्तू ठेवायच्या आहे. त्यात तुम्ही खारी, खोबरं, हळकुंड, एक रुपयाचं सुट्टं नाणं आवर्जून तुम्हाला ठेवायचं आहे. सौभाग्य अलंकाराच्या वस्तू तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकतात. तुम्हाला शक्य होतील तितक्या शक्य होतील त्या वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. बघा, जशी आपण देवीची ओटी भरत असतो त्याचप्रमाणे आपल्याला या स्त्रीला एक देवीचं रूप मानून हिची आपल्याला ओटी भरायची आहे. आता तुम्हाला ओटी भरणं शक्य नसेल, साडी चोळीची ओटी भरणं शक्य नसेल तर अगदी ब्लाऊज पीस नारळ घेऊन तुम्ही ओटी भरू शकतात. तेही शक्य नसेल तर तुम्ही तिला घरी बोलावून एखादा गोडाचा पदार्थ तिला खायला देऊ शकतात आणि तिला एखादी भेट वस्तू देऊ शकतात. बघा, ज्या सौभाग्याच्या वस्तू असतात त्यातली कुठलीही वस्तू तुम्ही तिला भेट म्हणून देऊ शकतात. शक्यतो बहुतेक जण हळदी कुंकवाचा करंडा देतात. बघा, मग तो चांदीचा असू द्या, स्टीलचा असू द्या किंवा तांब्या पितळाचा असू द्या, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकतात. आणि हा करंडा देताना आपल्याला तो कधीही रिकामा द्यायचा नसतो. यामध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू हे भरायचं आहे किंवा मग तुम्ही टिकल्याचं पाकिट, नेल पॉलिश, एखादा ब्लाऊज पीस, तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला ज्या वस्तू आवडतील त्या वस्तू तुम्ही देऊ शकता. प त्याचप्रमाणे या भेटवस्तूमध्ये तुम्ही एखादं फूल, एखादा गजरा देखील ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या स्त्रीचा मान सन्मान केला तर बघा, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्याला अखंड सौभाग्य सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देत असते आणि आपल्या पतीला यामुळे दीर्घायुष्य लाभत असते. त्यामुळे तुम्ही जसं आपण शारदीय नवरात्रीत एखाद्या स्त्रीचा, पाच स्त्रियांचा, नऊ स्त्रियांचा, सात स्त्रियांचा जसा मान सन्मान करतो त्या पद्धतीने तुम्ही या नवरात्रीत देखील तुम्ही हा मान सन्मान करायचा आहे. अगदी तुम्ही घट मांडले नसतील, उपवास केले नसतील तरी देखील तुम्ही हा मान सन्मान करू शकतात. कारण जितकं महत्त्व शारदीय नवरात्रीला असतं तितकंच महत्त्व या चैत्र महिन्यातील नवरात्रीला असते. बघा, बऱ्याच ठिकाणी चैत्र महिन्यामध्ये देवीची यात्रा ही निघत असते, बऱ्याच गावांमध्ये देवीची जत्रा ही भरत असते, कारण या नवरात्रीला देखील खूप सारे महत्त्व आहे. तर बघा, तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला होईल तसा तुम्ही मान सन्मान हा करू शकतात. मग तुम्ही एक महिला बोलवा, दोन बोलवा, पाच बोलवा, सात बोलवा, ते तुमच्यावर डिपेंड आहे किंवा तुमच्या यथाशक्तीने तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल, त्याचप्रमाणे पती पत्नीचा सन्मान वाढेल, त्याचप्रमाणे पतीला दीर्घायुष्य लाभेल, आपल्याला अखंड सौभाग्य सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर या पद्धतीने तुम्ही एका स्त्रीचा जरी मान सन्मान केला तरी चालेल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.